श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथानुसार ज्येष्ठ अमावस्या तिथीला शनिदेवाचा जन्म झाला होता. त्यांचे वडील सूर्यदेव आणि माता छाया आहे. आणि यावर्षी हिंदू पंचांगानुसार सहा जूनला ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्या तिथीला शनी जयंतीही साजरी केली जाणार आहे. यावर्षी दोन हजार चोवीस या साली सहा जूनला गुरुवारी शनी जयंती आहे. शनी जयंतीला न्यायदेवता शनिदेवाची पूजा केली जाते आणि यासोबतच आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी उपवाससुद्धा काही जण करत असतात. शनिदेवांची पूजा केल्याने सर्व सुखांची प्राप्ती आपल्याला होते असं म्हटलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने आपल्याला जे काही दोष असतात त्या दोषांपासून मुक्ती मिळते. शनी जयंतीच्या दिवशी शुभफळ प्राप्त करण्यासाठी शनिदेवांची विशेष पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांचे दर्शन सुद्धा घेतले जाते. शनिदेवता ही शिस्तीची आणि न्यायदेवता आहे. आपण केलेल्या कर्मानुसार शनिदेवता ही आपल्याला फळ देत असते. शनिदेव हे आपल्या कर्मानुसार आपल्याला शुभ आणि अशुभ फळही देत असतात. त्यामुळेच शनिदेवाला न्यायदेवता असं म्हटलं जातं. चांगलं कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ हे मिळत असते आणि वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला शनिदेव हे नेहमी शिक्षा करत असतात. म्हणूनच आपल्याला शनिदेवांच्या पूजेसोबतच आपले कर्मसुद्धा नेहमी चांगले ठेवायचे आहे. आपण जे कर्म करतो त्या कर्मानुसारच आपल्याला फळ हे नेहमी मिळत असतं. यावर्षी जून महिन्यामध्ये शनी जयंती साजरी होणार आहे आणि पंचांगानुसार शनी जयंती सहा जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे आणि याच दिवशी अमावस्या सुद्धा आहे. शनी जयंती ही अमावस्येलाच येत असते. तर या दिवशी शनिदेवांची पूजा करून व्रत केल्याने शनिदेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी त्यांचे दर्शन हे घेतले पाहिजे, तसंच त्यांची पूजासुद्धा केली पाहिजे. त्याचप्रमाणे जर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी काही वस्तू या तुमच्या राशीनुसार काही गोष्टींचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे शनिदेवांच्या कृपेमुळे दूर होऊ लागतील. आपल्या कर्माचे फळ हे शनिदेव आपल्याला देत असतात, म्हणूनच त्यांना कर्मफलदाता शनिदेव म्हटलं जातं. आणि म्हणूनच शनी जयंतीच्या दिवशी आपण गरजू व्यक्तींना दानधर्म करण्याचे चांगले कर्म जर केले तर त्याचे आपल्याला शनिदेव हे चांगलेच फळ देतील आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या या सुरू आहेत, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. मग ही समस्या कोणत्याही प्रकारची असो, आर्थिक असो किंवा प्रॉपर्टीविषयी असो किंवा तुमच्या घरातील वादविवाद, कटकटी, कलह याविषयी असो किंवा नोकरीविषयी असो, अशी कोणतीही तुमची समस्या असली तरी ती समस्या तुमची, त्या अडचणी तुमच्या शनिदेवांच्या कृपेने दूर होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की शनी जयंतीच्या दिवशी आपण आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तूंचे दान हे करायचे आहे की जेणेकरून आपल्याला या वस्तूंचे दान केल्याने शनिदेवांचा कृपाशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभच लाभ होईल. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आता आपण जाणून घेऊया की राशीनुसार आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान हे गरजू लोकांना करायचे आहे. सर्वात पहिली राशी ती म्हणजे मेष. मेष राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे दान करायचे आहे.
मेष राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्याने त्यांना लाभच लाभ मिळेल. त्याचप्रमाणे यासोबतच मेष राशीच्या लोकांनी रसाळ फळेही सुद्धा दान करायची आहे आणि हे दान करताना ते आपण आपल्या यथाशक्ती करायचे आहे आणि गरीब लोकांना, गरजू लोकांनाच करायचे आहे. दुसरी रास वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी दूध, पाणी, हंगामी फळे इत्यादी वस्तू या शनी जयंतीच्या दिवशी गरजू लोकांना दान करायचं आहे. या वस्तूंचे दान केल्याने त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच फायदा होईल. पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी काळे तीळ किंवा काळे मीठ हे दान करावे. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांनी जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्थिरता हवी असेल तर शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे हे दान करावे. तसंच शक्य असल्यास या दिवशी भगवान शंकरांचे ध्यानसुद्धा कर्क राशीच्या लोकांनी करावे. असं करणं कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. पुढची पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी शनी आणि सूर्य यांच्यात शत्रुत्व आहे. पण शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही लाल कपड्यांचे दान केले आणि स्टीलच्या वस्तू दान केल्या तर शनिदेव हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनामध्ये असलेल्या समस्या या दूर करतील. पुढची सहावी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी मोहरीच्या तेलाचे दान करावे आणि हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ आणि कपडे गरजू लोकांना दान करावे. यामुळे शनिदेव हे तुमच्यावर विशेष प्रसन्न होतील आणि तुम्ही केलेल्या या चांगल्या कर्मानुसार तुम्हाला चांगले फळसुद्धा देतील. पुढची सातवी रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांनी या दिवशी गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन गाईची सेवाही करायची आहे आणि गाईला चारा हा खाऊ घालायचा आहे आणि दान म्हणून शूज, चप्पल एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायची आहे. असं केल्याने शनिदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. पुढची आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी पाणी दान करणे हे सर्वात शुभ सिद्ध होईल. आणि यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी लोखंडापासून बनवलेल्या आवश्यक वस्तू सुद्धा दान या करायच्या आहेत. या दिवशी जर वृश्चिक राशीच्या लोकांनी एखाद्या तहानलेल्या व्यक्तीला पाणी पाजले तर त्यांनी केलेल्या या चांगल्या कर्माचे फळ हे त्यांना नक्की चांगलेच मिळेल. अन्नदाना इतकंच जलदान सुद्धा श्रेष्ठ आहे आणि म्हणूनच शनी जयंतीच्या दिवशी त्याचप्रमाणे इतर वेळेसुद्धा एखाद्या तहानलेल्या व्यक्तीला पाणी हे दान नक्की करा. आपली पुढची नववी रास आहे ती म्हणजे धनु. आणि धनु राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी ब्लँकेट आणि छत्री हे दान करायचे आहे. असं केल्याने शनिदेवांची विशेष कृपा ही धनु राशीच्या लोकांवर होईल. पुढची दहावी रास आहे मकर. आणि शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी दान हे नक्कीच करायचे आहे. मग यामध्ये तुम्ही उडीद डाळ सुद्धा दान करू शकतात किंवा तीळ सुद्धा दान करू शकतात. मकर राशीच्या लोकांनी कोणत्याही वस्तूचे एखाद्या गरजू व्यक्तीला दान केले तर शनिदेव हे त्यांच्या राशीचे स्वामी असल्याने त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतील.
आणि त्यांच्या प्रगतीच्या मार्गामध्ये येत असलेल्या अडचणी यासुद्धा दूर करतील. म्हणून तुम्ही तुम्हाला ज्या वस्तूचे दान करता येत असेल त्या वस्तूचे दान तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी नक्की करा. मग यामध्ये तुम्ही उडीद डाळसुद्धा दान करू शकतात किंवा काळे तीळसुद्धा दान करू शकतात. आपली पुढची अकरावी रास आहे ती म्हणजेच कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाच्या कपड्यांचे दान करावे आणि त्याचप्रमाणे लोखंडापासून बनवलेल्या वस्तूंचे सुद्धा दान करावे. आपली पुढची आणि शेवटची बारावी रास आहे ती म्हणजेच मीन. मीन राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची फळे, मिठाई, तांदूळ इत्यादी वस्तूंचे दान हे करायचे आहे. असे केल्याने शनिदेवांची विशेष कृपाही त्यांना मिळेल. तर याप्रमाणे आपापल्या राशीनुसार शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला या वस्तूंचे दान करायचे आहे. शनी जयंतीला या वस्तूंचे दान केल्याने शनिदेवांची विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या मार्गामध्ये ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या शनिदेवांच्या आशीर्वादाने दूर होतील. एखाद्या गरजू व्यक्तीला दानधर्म करणं यासारखं चांगलं कर्म हे कोणतंच नाही आणि हे चांगलं कर्म आपण शनी जयंतीच्या दिवशी जर करू तर त्याचे फळ हे आपल्याला शनिदेव चांगलेच देतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्यावर वर्षभर टिकून राहील. शनी जयंतीला या वस्तू दान केल्याने आपले नशीब हे आपल्याला वर्षभर साथ देईल, कधीही आपल्याला पैशांची कमतरताही भासणार नाही. तर याप्रमाणे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तूंचे दान हे करायचे आहे आणि शनिदेवांची कृपा आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या राशीनुसार या वस्तूंचे दान शनी जयंतीच्या दिवशी नक्की करा, म्हणजेच शनिदेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.